शुभप्रभात मुलांनो. मराठी व्याकरण व भाषा अभ्यास इयत्ता पाचवी. तर भाषा अभ्यासामधील पहिला पाठ आपण पाहिलेला आहे समानार्थी, तर दुसरा पाठ आहे विरुद्धार्थी शब्द. तर बघा इथं उदाहरणं काय आहेत. कमलला एक मोठा भाऊ व एक लहान भाऊ आहे. बघा इथं कोणत्या शब्दाखाली अधोरेखित केलेला आहे? मोठा आणि लहान. पुढचं वाचते, दिवसा प्रकाश असतो आणि रात्री अंधार असतो. बघा इथं दिवसा प्रकाश, रात्री अंधार या शब्दांच्या खाली अधोरेखित केलेला आहे. म्हणजे काय हो, एका वाक्यातील म्हणजे पहिल्या वाक्यात काय आहे मोठा लहान, त्याच्यानंतर दुसऱ्या वाक्यात काय आहे दिवस रात्र, प्रकाश अंधार. म्हणजे ह्या अधोरेखित शब्दांचा अर्थ एकमेकांच्या विरोधी आहे. सारखं आहे का हो? नाही. आपण पहिल्या पाठात पाहिलं होतं, लक्षात आहे का बघा मुलांनो, काय लक्षात आहे बघा. आकाश, आकाश म्हणजे आभाळ, आभाळ म्हणजेच गगन, गगन म्हणजेच अंबर. हे सगळे काय आहेत? समान होती, बरोबर की नाही. आता बघा इथं काय दिलेत, मोठा लहान, हे समान आहेत का? नाही, हे एकमेकांच्या विरोधी आहे. एकमेकांच्या विरोधी आहे म्हणजे एकमेकांच्या विरोधी अर्थ असणाऱ्या शब्दांना विरुद्धार्थी शब्द म्हणतात. तर ते कोणत्या चिन्हाने दर्शवतात? तर हे ते गुणिले ह्या चिन्हाने दर्शवतात. बघा दिवस गुणिले रात्र, दिवस रात्र, मोठा लहान, हे काय झाले? विरुद्धार्थी शब्द झाले. मुलांना विरुद्धार्थी म्हणजे काय समजलं की ज्या शब्दाचा अर्थ त्याच्या बरोबर उलट असतो त्याला आपण विरुद्धार्थी शब्द म्हणतो. तर बघा इथं उदाहरणं आहेत विरुद्धार्थी शब्दांची काही. अवघड सोपे, अंध डोळस, आठवण विस्मरण, आठवणे विसरणे. बघा आठवण आणि आठवणे दोन्ही, आठवण लक्षात राहिल्यासारखं, आठवणे आठवण करणे, लक्षात आणणे, हे दोन्ही अर्थ वेगवेगळे आहेत, लक्षात ठेवायचं बाळांनो. म्हणूनच मी पुन्हा तुम्हाला ह्या दोन्ही शब्दांचा अर्थ सांगितले. आठवण म्हणजे आठवणीत आणणे, आठवणे म्हणजे ते जे घडलेली घटना आहे ते लक्षात आणून घेणे. तर विस्मरण आणि विसरणे ते विरुद्धार्थी आहेत. आत आणि बाहेर, आता म्हणजे नंतर अथवा मग, नंतर मग हे काय आहेत दोन्ही सारखे आहेत, पण ह्याला विरुद्धार्थी शब्द कोणता येईल? आत्ता. आधी त्याला विरुद्धार्थी नंतर आणि मग येतील. तर ह्या प्रकारे हे शब्द आहेत. हे शब्द तुम्हा मुलांना लिहून काढायचे आहेत आपल्या CW नोटबुकमध्ये व्याकरणाच्या. Okay, thank you.